परिमंडळ दोन भिवंडीमधील घरफोडी, मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांचे तपासाबाबत विशेष पथक तयार करून अशा प्रकारचे घडलेल्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त ठाणे यांचे आदेश झाले आहेत. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे शिवराज पाटील यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे ठाणे निलेश सोनावणे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांनी विशेष पथक स्थापन केले होते. सदर पथकाने खालीलप्रमाणे विशेष कारवाई करून एकूण तीन आरोपी अटक करून त्यांच्याकडून भिवंडी शहर पोलीस स्टेशनमधील दोन घरफोडी चोरी, दोन मोबाईल फोनची चोरी, एक लॅपटॉप चोरी, शांतीनगर पोलीस स्टेशन मधील एक घरफोडी चोरी, निजामपुरा पोलीस स्टेशनची एक मोबाईल फोनची चोरी असे एकूण सात गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यात चोरीस गेलेली तीन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांनी भिवंडी शहर परिसरात घरफोडी व चोरी, मोबाईल चोरीचे बरेच गुन्हे केलेले आहेत. प्रकाश कदम यांचा report, Buland Police Times, Thane.